पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांच्या वतीने आज नवरात्र व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत गणेश विसर्जन मिरवणुकीत शिस्तबद्ध व डॉल्बीमुक्त मिरवणूक काढणाऱ्या गणेशोत्सव मंडळाचे सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मार्गदर्शन केले यावेळी पोलीस उपायुक्त गोहर हसन विजय कबाडे डॉक्टर अश्विनी पाटील तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक व इतर खात्यातील अधिकारी पदाधिकारी उप